हा भावड्या, कसं मास्तर म्हणीन तसं. बघ, डोकं लावायचं कामच नाही. अशी ट्रिक सांगणार आहे. फक्त एक ते दहा पर्यंत पाडे तुला पाठ पाहिजे, नंतर कोणताच पाडा पाठ करायची गरज नाही. तुला टेन्शन घेऊन राहिला, सर येऊ पाडा असा जमतो का तसा जमतो का, कोणताच पाडा पाठ करायचा नाही. झिरो मिनिटामध्ये कसं आपण काय करू शकतो, टेबल सांगू शकतो. कोणी जर विचारलं आपल्याला की अठ्ठावीस सात किती होते, त्रेसष्ट आठ किती होते, एकोणचाळीस चोक किती होते, तर झिरो सेकंदामध्ये डोकं न लावता कसं उत्तर काढता येतं बघ एकदा. बघ, साती आठी छप्पन आणि सात दोन्ही चौदा. कळालं का? फक्त काय करायचं, हे पाठीमागचा अंक खाली लिहायचा अशा तसा, आणि या चौदा आणि पाचची काय करायची, बेरीज करायची. चौदा आणि पाच किती झाले, एकोणावीस. कसं गपकन उत्तर निघलं भावड्या. चल मग दुसरं पाय, आठ त्रिक चोवीस आणि आठ सक अठ्ठेचाळ. हे दोन चार खाली घेतली असेल तशी चारला चार खाली घेतली आणि अठ्ठेचाळीस आणि दोन किती झाले बघा, पन्नास. कसं गपकन उत्तर निघलं भावड्या. हुशार आहे का नाही मी, कोणाला सांगू नको बरं काय. चल मग याचं गपकन उत्तर काढणार आणि खपकन कमेंट मध्ये फेकणार भावड्या.